साहेब, मी संभाजीनगरवरून रमेश पाटील बोलतो साहेब.
हॅलो, मी रमेश पाटील बोलतोय असं म्हणत नारायण राणे, गुलाबराव पाटील, रामदास कदम ते विजय वडेट्टीवार यांच्यासह अनेक बड्या नेत्यांना मराठा आरक्षणावरून कॉल करून शिवीगाळ करणारे रमेश पाटील यांना अखेर पोलिसांनी अटक केली आहे. भारतीय जनता पक्षाचे आमदार प्रवीण दरेकर यांना कॉल करून आक्षेपार्ह टिप्पणी करत शिवीगाळ करण्यात आली होती.
पडतो ना काय?
ताण फोडीन, माझ्याशी दादागिरी नाही करायची.
ये ना. निर्णय गद्दल बदलू मनसे सोडली तू.
ए चल लोका चला.
चिबड्या चिबड्या हे चिबड्या.
ए असल्या बायकीगिरी कर इथून गांडीत दम असेल ना मुंबईत ये, ठोकून काढीन चल्या चल.
ए ढेबऱ्या, ए ढेरी ढेरी ढेरी, चल चल चल. काय तुला फोडतो मी.
या प्रकरणानंतर दरेकर यांनी चांगलाच संताप व्यक्त केला होता.
त्या रमेश पाटील नावाच्या गुंडाला तर तडीपार केलं पाहिजे, मोका लावला पाहिजे, एवढे त्याच्यावर त्या ठिकाणी गुन्हे आहेत.
त्यानंतर बुधवारी रात्रीतूनच पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवत मध्यरात्री 3 वाजता गुन्हा दाखलही केला होता. अखेर रमेश पाटील यांना पोलिसांनी अटक केली आहे. वरिष्ठ पातळीवरून या प्रकरणी सूत्र हलल्यानंतर पोलीस विभागही कामाला लागला होता. पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी तात्काळ पावलं उचलण्यास आदेश दिले होते. मध्यरात्री 3 वाजता क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. रमेश सायंकाळी रात्री 9 वाजताच पसार झाले होते. रात्रभर ते घरी परतलेच नव्हते. सकाळी ते जवाहरनगर परिसरातील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये असल्याची माहिती कळताच बोडके यांनी सहकाऱ्यांसह जात त्यांना अटक केली. आता निरीक्षक रेखा लोंढे या प्रकरणी अधिक तपास करतायत.